ऐक ना, ऐक ना, आहेस ना सुखात तू तशीच राहा. ऐक ना, आहेस ना सुखात तू तशीच राहा, माझा विचार करावा तू असं काही नाही. इच्छा आहे तुला सर्व काही देण्याची, पण माझ्याकडूनच भेटावं असं काही नाही. देवाकडे मागतो तुला रोज न चुकता, देवाकडे मागतो तुला रोज न चुकता, प्रार्थना पूर्ण व्हावी माझी असं काही नाही. दिले त्याने खूप काही आधीच मला, दिले त्याने खूप काही आधीच मला, तू देखील भेटशील असं काही नाही. प्रेम आहे तुझ्यावर खूप मान्य आहे, प्रेम आहे तुझ्यावर खूप मान्य आहे, पण प्रेम व्हावं पूर्ण असं काही नाही. एका बाजूने सुरळीत चाललंय सर्व, दोन्ही बाजूनी प्रेम असावं असं काही नाही. हा येते तुझी आठवण मी तरी काय करू, हा येते तुझी आठवण मी तरी काय करू, मला देखील उचकी लागावी असं काही नाही. लिहितो कविता या तुझ्याचसाठी तुला देखील माहिती आहे, लिहितो कविता या तुझ्याचसाठी तुला देखील माहिती आहे, तू प्रत्येक कविता वाचावी असं काही नाही. हे जे काही लिहिलंय ते आत्ता लिहिलंय. शेवटचा अंतर असा होता की हे जे काही लिहिलंय ते आत्ता लिहिलंय, हे तू मनावर घ्यावं असं काही नाही. हे जे काही लिहिलंय ते आत्ता लिहिलंय बरं का, हे तू मनावर घ्यावं असं काही नाही. मनात आलं तुझ्याच तर प्लीज ये हा माझ्याकडे, कविता सत्यात उतरावी असं काही नाही, कविता सत्यात उतरावी असं काही नाही. त्याच्या पुढची एक चारोळी घेतो, थोडासा वेळ आहे माझ्याकडे, कदाचित परवानगीने घेतो. काय सुंदर वेळ होती ती जेव्हा तू होतीस माझ्यासोबत, काय सुंदर वेळ होती ती जेव्हा तू होतीस माझ्यासोबत. ती नदी, तो डोंगर, तो सूर्यास्त, तू आणि मी जशी राधाकृष्णासोबत. सकाळ झाली झोपही गेली, सकाळ झाली झोपही गेली आणि कळून चुकलं काही गोष्टी स्वप्नांपुरत्याच, जसं की तू आणि मी एकमेकांसोबत, जसं की तू आणि मी एकमेकांसोबत. अं, शेवटचं घेतो. खर तर नाही नाही मध्ये लिहायला मला खूप जास्त आवडतं, पण माझं तिच्यावर प्रेम नाही असं नाही. सुंदरतेवर किती लिहावे मी माझ्याकडे शब्द नाही, सुंदरतेवर किती लिहावे मी माझ्याकडे शब्द नाही. आणि का करू तुलना तुझी चंद्रासोबत मी, आणि का करू तुलना तुझी चंद्रासोबत मी, तो चंद्र इतका सुंदर नाही, तो चंद्र इतका सुंदर नाही. बोलूया तुझ्याबद्दल फक्त, बोलूया तुझ्याबद्दल फक्त, तुझ्या दिसण्यावर प्रेम नाही. तुझं वागणं, तुझं बोलणं आणि कधी कधी मला समजावणं, तुझं वागणं संजय दादा, तुझं वागणं, तुझं बोलणं आणि कधी कधी मला समजावणं, तुझं चालणं, माझ्याकडे बघणं आणि केसांवरनं हात फिरवणं, या तुझ्याच गोष्टी तुला साध्या वाटतात, या तुझ्याच गोष्टी तुला साध्या वाटतात, पण माझ्यासाठी याहून सुंदर काही नाही. आणि काय बोलू मैफिलीत तुझ्याबद्दल, poem कट्टाच्या या मैफिलीत, आणि काय बोलू मैफिलीत तुझ्याबद्दल, माझ्याकडे आता खरेच शब्द नाही. आणि काय भेट देऊ तुला, आणि काय भेट देऊ तुला, घड्याळ फुल की झुमके, आणि काय भेट देऊ तुला, घड्याळ फुल की झुमके, माझ्या आडनावापेक्षा सुंदर अशी भेट नाही. आणि काय भेट देऊ तुला, घड्याळ फुल की झुमके, माझ्या आडनावापेक्षा अशी सुंदर भेट वस्तू नाही. आणि तू किती बोलशील नाही नाही, आणि तू किती बोलशील नाही नाही, पण माझी काही माघार नाही, पण माझी काही माघार नाही. धन्यवाद, धन्यवाद.